नमस्कार, Kitchen seven zero five Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी Tandalachi Kheer करणार आहे. बघा, एक तास आधी पाण्यामध्ये तांदूळ भिजत घातले. ह्या वाटीनी अर्धी वाटी तांदूळ आहे. एक तास आधी भिजत घातले पाण्यात. हे बघा, एक वाटी साखर, विलायची पावडर, चारोळी, सुकं खोबऱ्याचा किस आहे आणि थोडे किशमिश. बघा, हे दूध आणि आता तांदळाचं पाणी काढून घेते. आता तांदळाचं पाणी काढून घेतलं. थोडे याला हलकेसे एक दोन मिनिट भाजून घेते. बघा, कढईमध्ये घालते. अगदी थोडंसं तूप घालते ह्यामध्ये, एक चमचा. हे बघा, एक चमचा तूप घालते, जास्त नाही घालायचं. थोडं परतून घेते दोन तीन मिनिट. हे बघा, थोडं परतून घेतलं. याचा कलर खूप चेंज नाही होऊ द्यायचा, थोडं हलकंसं गरम करून घ्यायचं. बघा, झालं. आता याला थंड होऊ देते, मिक्सीमध्ये बारीक करून घेते. हे बघा, मिक्सीमध्ये बारीक करून घेते. आता थोडंसं जा जाडसरच वाटायचं. हे बघा, तांदळाची बारीक कणकी कशी असते तसं रव्याप्रमाणे, जाड रव्याप्रमाणे बारीक करून घ्यायचं. हे बघा, यामध्ये आता कढईमध्ये दूध घालते. हे दूध गरम करून ठेवलेलं दूध आहे. आता थोडं घालते आधी. आता ह्यामध्ये तांदूळ घालते. मिक्सीमधले पूर्ण तांदूळ ह्यामध्ये घालते. मिक्स करून घेते. आता पूर्ण शिजू देते. माझ्या चॅनलला आधी मी खव्याची खीर, तांदळाची खीर, शेवईची खीर आहे माझ्या चॅनलला बघून घ्या टाकलेली आहे. माझ्या चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनल चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, सतत असं हलवत राहायचं. गॅस मोठा नाही ठेवायचा आणि झाकून पण नाही ठेवायचं. हे बघा, कमी गॅसमध्ये शिजू देते आता. हे बघा, आता तांदूळ शिजले आता. हे बघा, आता आणखी ह्यामध्ये दूध घालते. मी कमी दूध घातलं आधी, गरम दूध घालते. जितकी गरज आहे, जितकं पातळ घट्ट पाहिजे तितकं दूध घालायचं, कारण हे थंड झालं की खूप घट्ट येते हे खीर. आता दहा मिनटं झाले शिजवून राहिली, आणखी चार पाच मिनिट शिजवून घेते. दूध घातलं आहे. आता ह्यामध्ये साखर पण घालते.
पाऊण वाटी साखर घातली. आता गोडचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार करू शकता. हे बघा, विलायची पावडर, सुकं खोबऱ्याचा किस आहे हा, मिक्स करून घेते. आणि हे बघा, थोडे किशमिश. ही खीर तुम्ही आता श्राद्ध पक्षाला, नवरात्र, गणपती, महालक्ष्मी केव्हाही करू शकता. बघा, आता अजून आणखी दोन तीन मिनिट शिजवून घेते. दूध घातले आहे, थोडी चारोळी घालते. बघा, याच्याशिवाय खीर चांगली दिसत नाही पाहायला. हे बघा, झाली आता. हे बघा, घट्ट आहे. आणखी थंड झालं की पुन्हा घट्ट येते. घट्ट झालं तर काय करायचं, थोडं गरम दूध घालून द्यायचं. हे बघा, आता बॉलमध्ये काढून घेते. बघा, खूप छान झाली खीर. बघा, ह्यामध्ये आता थोडे पिस्त्याचे काप, सजावट करायची तशी गरज नाही आहे. बघा, खीर अशी चांगली लागते. थोडे मनुके, किशमिश हे धुवून घ्यायचे तीन चार पाण्याने, कारण याच्यामध्ये केमिकल वगैरे असते. बघा, अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.